शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरात एक डिप्रेशन तयार होण्याची शक्यता आहे. सध्या तीव्र कमी दाबामध्ये याचं रूपांतर होण्याची शक्यता असून आणि आपण बघतो की महाराष्ट्रावर सध्या त्यामुळे अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे कोकण किनारपट्टीसहित मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या विदर्भाच्या काही भागात खूप मोठं पावसाळी क्षेत्र तयार होत आहे. परंतु यामध्ये आपल्याला असं लक्षात आलं आहे की हा मान्सून पॅटर्नचा पाऊस असल्यामुळे पर्जन्य छायेच्या प्रदेशातील बहुतांश भाग सुटलेले आहेत. म्हणजे आपण जसं जून जुलैमध्ये ज्या पद्धतीचा पाऊस महाराष्ट्रात पडतो त्याच पद्धतीने आत्ता सध्या वातावरण तयार झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये खास करून पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये त्याचा परिणाम केवळ हलक्या बुरबुर पावसावर झाला आहे. सध्या मेघगर्जनेचा, विजांच्या कडकडाचा जोरदार पावसाळी वातावरण विदर्भाच्या आणि तेलंगणा, छत्तीसगडच्या काही भागामध्ये आहे. त्याचबरोबर राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेशवर आहे. तसा मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण हे महाराष्ट्रात केवळ विदर्भात आहे. इतरत्र पावसाचं वातावरण आहे, परंतु मान्सूनच्या संततधार पावसाचं वातावरण आहे. आपण जी एफ एस मॉडेलचा जर एकोणीस तारखेचा अंदाज बघितला तर मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र उद्या विकसित होण्याची शक्यता आहे. हे पावसाळी क्षेत्र मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि खास करून कोकणात अतिवृष्टी देऊ शकतं वीस तारखेला. एकवीस तारखेला देखील याचा उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं मोठं क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. बावीस तेवीस तारखेला मात्र पावसाचं वातावरण कमी राहणार आहे. पंचवीस तारखेला पुन्हा विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाची शक्यता आहे. सव्वीस तारखेला देखील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाचं प्रमाण वाढू शकतं. कोकणात जोरदार तर इतरत्र स्थानिक वातावरणाची शक्यता सत्तावीस तारखेला आहे. सध्या आपण जर बघितलं तर ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार अरबी समुद्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालेलं आहे. कोकणात त्याचा परिणाम होतोय. मराठवाडा, विदर्भातही पावसाचं मोठं क्षेत्र आहे. मात्र आपण बघतो की नाशिक पूर्व भाग असेल, अहिल्यानगर पश्चिम भाग असेल किंवा पुणे आणि सातारा पूर्व भाग असेल, सांगली पूर्व भाग असेल, सोलापूर पश्चिम भाग असेल, या ठिकाणी मात्र पावसाचं प्रमाण खूप कमी आहे. त्याचबरोबर आपण नंदुरबार आणि धुळ्याचेही काही तालुके या ठिकाणी स्पष्टपणे उघडी दाखवत आहेत.
वीस तारखेला तसं कोकण आणि विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असा विरळ पाऊस राहणार आहे. म्हणजे तसा पावसाचा जोर वीस तारखेला कमी होणार आहे. एकवीस तारखेला विदर्भ, मराठवाड्याचा आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात हलकं पावसाळी क्षेत्र आहे. कोकणातही हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी होतील. बावीस तारखेपासून मात्र थोडं विदर्भाचा उत्तरेकडील भाग, उत्तर कोकण असं पावसाळी क्षेत्र राहील, परंतु प्रभाव हा अतिशय कमी झालेला असेल. तेवीसलाही पावसाचं वातावरण फार कमी असेल. चोवीसला थोडं कोकणात पावसाची शक्यता आहे. पंचवीसलाही या मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही आहे. सव्वीसला मात्र थोडं मराठवाडा, विदर्भात पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. हे वातावरण मराठवाड्याचा काही पूर्व भागामध्ये आणि विदर्भामध्ये, थोडं कोकणात देखील सत्तावीसला असण्याची शक्यता आहे. अठ्ठावीसपासून पुढे मात्र पावसाचं प्रमाण खूप कमी होणार आहे. आपण बघतो एकतीस तारखेला मान्सून ट्रफ ही बऱ्याच अंशाने या भागावर सक्रिय आहे आणि त्यामुळे तसं फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही आहे. जोपर्यंत नवीन सिस्टम विकसित होत नाही तोपर्यंत पुन्हा महाराष्ट्रात वातावरण तयार होणार नाही. परंतु विदर्भामध्ये दरम्यानच्या काळात म्हणजे एकतीस एक तारखेला थोडा जोरदार पावसाचा संभव आहे, कारण मान्सून ट्रफ ही थोडी महाराष्ट्राच्या विदर्भाच्या या भागात असणार आहे आणि त्यामुळे या भागावर पावसाचं क्षेत्र असू शकतं. आपण या ठिकाणी बघतो, या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि या दोघांमध्ये ट्रफ लाईन असल्यामुळे आपल्याला या ट्रफ लाईनच्या आजूबाजूने मोठं पावसाळी क्षेत्र बघायला मिळतंय. आपण एकवीस तारखेपर्यंत साधारणपणे अंदाज जर घेतला तर अजून कोकणात पावसाची शक्यता आहे, मराठवाड्याच्या पूर्व भागात, विदर्भात पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होणार आहे. आपण बघतो की या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि ही एक ट्रफ आहे, याला पॅरलल असलेली एक ट्रफ या ठिकाणी कोकणामध्ये आहे, कारण या ठिकाणी सुद्धा एक कमी दाब आहे आणि यामुळे या भागात पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. या दिशेने अरबी समुद्रातून जे वारे महाराष्ट्राहून जात आहेत त्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती सध्या आहे.
आपण जर धावता अंदाज या सिस्टमचा घेतला तर ही सिस्टम तशी पूर्णपणे महाराष्ट्रावर येण्याची शक्यता फार कमी आहे, परंतु हिचा परिणाम असा होणार आहे की या सिस्टममुळे अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या वाऱ्यांमुळे आज रात्री आणि उद्या कोकणात पाऊस वाढणार आहे. पुणे, सातारा जिल्ह्याच्या काही भागात, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागात, मुंबईसह पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आणि आपण बघतो तो उद्या देखील आपल्याला दिवसभरात महाराष्ट्रामध्ये अनेक विभागात मुसळधार पाऊस होताना दिसणार आहे आणि विदर्भात याचा प्रभाव प्रत्यक्ष असणार आहे. त्यामुळे विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात देखील या कमी दाबाची उद्या तीव्रता जाणवणार आहे. याचा मुख्य प्रभाव महाराष्ट्रात फक्त कोकणामध्ये अधिक काळच राहणार आहे, कारण वीस तारखेला देखील या कमी दाबाचा प्रभावामुळे कोकणामध्ये पाऊस सक्रिय राहील. मात्र उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस वीस तारखेला दुपारनंतर कमी होणार आहे आणि मग एकवीस तारखेपासून हे क्षेत्र थोडं उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या उत्तरेकडून राहील, परंतु महाराष्ट्रातील पाऊस तसा कमी व्हायला सुरुवात होणार आहे. काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. आता प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात आपण बघतो की अनेक जिल्ह्यांमध्ये नद्यांना पूर आलेले आहे. शिवाय अनेक ठिकाणी खूप मोठं नुकसान पावसामुळे झालेलं आहे. यामध्ये आपण बघतो अमरावती असेल, वर्धा, बुलढाणा, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली या काही जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालेलं होतं आणि या ठिकाणी खूप पाऊस पडलेला आहे. यवतमाळमध्ये देखील मोठं पावसाळी क्षेत्र राहिलेलं आहे. पावसाचं प्रमाण थोडं जालना जिल्ह्यातही पावसाचं प्रमाण अधिक राहिलेलं आहे. मात्र आपण असं बघतो की अहिल्यानगरच्या काही भागामध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमी भागामध्ये किंवा नाशिक पूर्व, नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याच्या काही तालुक्यांमध्ये किंवा अगदी आपण सातारा जिल्ह्याचा पूर्व भाग या ठिकाणी देखील पाऊस फार कमी असल्याचं आपल्याला जाणवलेलं आहे. आणि हे विभाग जे काही तालुके या ठिकाणचे सुटलेले आहेत, तर मग या ठिकाणचे शेतकरी सारखे कॉल करतायत किंवा काही मेसेज टाकतायत की मोठे पाऊस आम्हाला कधी होणार, कारण आम्हाला केवळ बुरबुर पाऊस होतोय. तर यांना सांगणं आहे की आता दोन दिवसात पाऊस उघडणार आहे आणि फार मोठे पाऊस आता लगेच सुरू होणार नाहीत. जवळपास आठवडाभर पावसाची उघडीप पुढे राहण्याची शक्यता आहे. थोडं चोवीस पंचवीस तारखेला पुन्हा वातावरण बनेल, परंतु हे वातावरण देखील महाराष्ट्राच्या सर्व भागात असणार नाही.
म्हणजे आपण अगदी चोवीस तारखेपर्यंत तर बऱ्यापैकी उघडीप आहे. थोडं उत्तर महाराष्ट्र कोकणात पावसाचं वातावरण राहील. मग पंचवीस तारखेला थोडं विदर्भाच्या मराठवाड्याच्या काही भागात किंवा सव्वीस तारखेला देखील आपण बघतो अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर किंवा उत्तर महाराष्ट्र विदर्भाच्या भागात असं थोडंफार पावसाळी वातावरण राहणार आहे. परंतु फार मोठं पावसाळी क्षेत्र आता महाराष्ट्रात राहणार नाही, कारण जोपर्यंत नव्याने कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होईल आणि तो महाराष्ट्राच्या दिशेने येईल तेव्हाच आता मोठे पाऊस होणार आहे. तोपर्यंत मात्र पाऊस बऱ्याच ठिकाणी विश्रांती देणार आहे. आपण सत्तावीसलाही बघतो मराठवाड्याच्याच आणि विदर्भाच्याही भागात पाऊस आहे, परंतु इतरत्र पावसाचा जोर कोकणासहित कमी होणार आहे. त्यामुळं जी काही श शक्यता पावसाची आहे ती एक आठवड्याभरानंतर म्हणजे शेवटच्या आठवड्यामध्ये फारसं पावसाळी वातावरण ऑगस्टच्या नाही आहे, परंतु पहिल्या आठवड्यात सप्टेंबरच्या पुन्हा पावसाळी वातावरण तयार होईल. तेव्हा मात्र मग पुन्हा कशी शक्यता तयार होते आणि कोणत्या जिल्ह्यांवर त्याचा परिणाम होईल ते आपण अंदाजामध्ये घेऊ. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.